मालेगाव येथून जवळच असलेले करंजी लहाने या पाच हजार लोकसंख्येच्या गावात जवळजवळ निम्मे लोक महानुभाव पंथाचे अनुयायी आहेत. तरी महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जयंती करंजी लहाने येथे जिल्हा परिषद मराठी शाळा, ग्रामपंचायत कार्यालय करंजी आणि तसेच महानुभाव पंथाच्या भव्य आणि दिव्य आश्रमामध्ये मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरी करण्यात आली. इसवी सन बाराव्या शतकामध्ये समाजातील अनिष्ट चाली रूढींना फाटा देत सर्व धर्मातील लोकांना आणि समाजातून वाळीत टाकलेल्या लोकांना पूर्ण भारत भ्रमण करून या सर्व समाजांना एका झेंडाखाली आणण्याचं काम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी केलं आणि तेच कार्य महानुभाव पंथांचे महत्त्व महानुभाव पंथांच्या आश्रमातून लोकांना अनुग्रहित केला जात आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची ही जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात करंजी लहाने येथे साजरी करण्यात आली. या उत्सवात करंजी येथील सरपंच सुरेश पाटील करंजी येथील सरपंच सुरेश पाटील लहाने, शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य, सर्व शिक्षक वृंद, सरपंच, सचिव, उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच महंत श्री गोविंदराज बाबा सरळ नवे, महंत श्री बोरीकर बाबा शेवलकर, महंत श्री अविराज बाबा बिडकर, अविराज दादा लाड, महंत श्री साधेराज बाबा लोणारकर, तपस्विनी कल्पनाताई बिडकर, तपस्विनी सोनालीताई बोरीकर, तपस्विनी माधुरीताई बिडकर, तपस्विनी प्रीतीताई बिडकर, तपस्विनी राधाताई बिडकर, तपस्विनी ज्योतिताई कपाटे, तपस्विनी नंदाताई मेहकरकर इत्यादी महंत आणि तपस्विनी तसेच गावकरी मंडळींनी या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जयंतीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. बातमी संकलन गणेश पाटील लहाने, प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर, मालेगाव, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.